श्रीरामपुर एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा श्रीरामपुर येथे नवागतांचे स्वागत संपन्न. श्रीरामपुर एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा श्रीरामपुर येथे शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवार दिनांक सोळा जून रोजी नवागतांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तके वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून शाळेचे मुख्याध्यापक भणगे बी यांनी उपस्थितांना सूचित केले की शाळा, शिक्षक व संस्था हे सर्व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील राहतील. प्रमुख पाहुण्या सामाजिक कार्यकर्त्या सौ संगीताताई कासलीवाल यांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रथम लोकनियुक्त भैरवनाथचे सरपंच भारत तुपे यांनी या शाळेत ज्ञानदानाचे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने होते हे मी स्वतः अनुभवावरून सांगतो, त्यामुळे आपल्या पाल्यांच्या प्रगतीत निश्चितच हातभार लागेल असे उपस्थितांना सांगितले. शाळेचे माजी मुख्याध्यापक गोरे एस बी यांनी दर्जेदार शिक्षणाची ग्वाही मी या शाळेतून देतो. सदर कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन रामशेठजी टेकावडे साहेब व स्कूल कमिटी माध्यमिक विभागाचे चेअरमन सुरेश शेठ ओझा यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात पोलीस अधिकारी शेलार मच्छिंद्र किसन, पोलीस कॉन्स्टेबल सुरेश होलगीर व सतीश खरात, त्याचप्रमाणे सकाळ कार्यालयाचे सहाय्यक व्यवस्थापक विशाल वर्धावे व वितरण प्रतिनिधी राजेंद्र शिंदे यांनी मुलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केले व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे औचित्य साधून इयत्ता पहिलीचे दानशूर पालक सौ पुष्पलता मनोहर जगदाळे यांनी विद्यार्थ्यांना बिस्किट पुडे दिले. सर्व विद्यार्थ्यांना आईस्क्रीम, लॉलीपॉप, मिष्टान्न भोजन देण्यात आले. शाळेतील महिला शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे औक्षण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सोळुंके एम एस तर आभार श्रीमती महाशिकरे एस एस यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Gagare sir, Naik sir, Bhosale sir, Torkat sir, Sonawane sir, Shrimati Waskar, Dange sir, Bharivkar sir, Kasbe sir, Bhalerao sir, Bhavsar sir, Waghmare sir इत्यादी शिक्षक वर्ग व ताके मामा यांनी परिश्रम घेतले.